वरून छान कुरकुरीत आणि आतून छान मऊ लुसलुशीत असे हे रताळ्याचे पॅटीस आज आपण कमीत कमी तेलामध्ये आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार करणार आहोत. उपवासाला नेहमी नेहमी बटाटा खाण्यापेक्षा अशा प्रकारे रताळ्याचे पॅटीस एकदा केले ना तर परत परत कराल. पचायला देखील हलकी आणि तेवढीच पौष्टिक अशी. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम कढईमध्ये 1 कप साबुदाणा मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनटं छान गरम करून घेणार आहोत. साबुदाणा गरम करून घेतल्यामुळे लगेच तो मिक्सरला बारीक असा वाटला जातो. साबुदाण्याला डाग पडेपर्यंत अजिबात भाजू नये. तर या ठिकाणी साबुदाणा देखील छान भाजून झालेला आहे. आता हा भाजलेला साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. कुकरच्या 4 शिट्ट्या काढून रताळी उकडून घेऊन पूर्णपणे थंड झाल्यानंतर तिची साल काढून घेतली. आता साल काढलेली रताळी आपण बारीक किसणीने किसून घेऊयात. रताळी अशा प्रकारे किसून घेतल्यामुळे अजिबात रताळीच्या त्यामध्ये गुठळ्या राहत नाही. भाजून घेतलेला साबुदाणा मिक्सरच्या जारमध्ये काढून नंतर ज्या कपाने साबुदाणा घेतला ना त्या कपाने अर्धा कप भगर मिक्सरच्या जारमध्ये घालून आता हे दोन्ही जिन्नस बारीक असे वाटून घेऊयात. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे लगेच तो बारीक असा वाटला जातो. ज्याप्रमाणे तांदळाची पिठी असते ना त्याप्रमाणे बारीक वाटून घ्यावं. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये 2 ते 3 हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरे घालून त्याची देखील पेस्ट करून घेऊयात. किसून घेतलेल्या रताळ्यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहोत. लाल तिखट किंवा हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा ह्या दोन्हींमधील तुम्हाला एकच जिन्नस घालायचा असेल ना तर तो घातला तरीही चालेल. रताळ्याच्या किसामध्ये मावेल इतपत तयार केलेले साबुदाणा आणि वरईचे पीठ घालून घेऊयात. साधारण मोठे 2 चमचे मी या ठिकाणी साबुदाणा आणि वरईचे पीठ घातलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळं तिखट, पाव चमचा साधं मीठ आणि साधारणपणे अर्ध्या लिंबाचा रस. रताळी किती घेतली ना त्यानुसार साबुदाण्याचं पीठ थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकतं किंवा शिजवून घेतलेल्या रताळ्यामध्ये कितपत पाण्याचं प्रमाण आहे ना त्यानुसार देखील पिठाचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त देखील लागू शकतं. सर्व जिन्नस घालून झालेले आहेत. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्ही कोथिंबीर घालत असाल ना तर ती देखील ह्या ठिकाणी ॲड केली तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. गोळा तयार करून घेतल्यानंतर समजा त्याला तडे जात असेल ना तर त्यामध्ये अजून थोडंसं तुम्ही रताळ्याचा किस देखील घालू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी मी सर्व पॅटीस आता तयार करून घेणार आहे.
तयार केलेल्या पॅटीसचं जे पीठ आहे ना ते एअर कंटेनर डब्यामध्ये भरून तुम्ही 5 ते 7 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. सुरुवातीला आपण जे साबुदाणा आणि वरईचं पीठ तयार केलेलं होतं ना ते एका प्लेटमध्ये घेऊन तयार केलेले पॅटीस आपण या पिठामध्ये घोळवून घेऊयात. पिठामध्ये पॅटीस घोळवून घेतल्यामुळे छान वरून कुरकुरीत असे पॅटीस तयार होतात. तर आज आपण हे उपवासाचे पॅटीस डीप फ्राय न करता शॅलो फ्रायच करणार आहोत. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये एक एक करून आपण पॅटीस घालून घेऊयात. आलटून पलटून दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत मध्यम आचेवरती आपण हे पॅटीस छान भाजून घेणार आहोत. पॅटीस भाजण्यासाठी तेलाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी तुपाचा वापर केला तरीही चालेल. एका बाजूने पॅटीस छान भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील हे पॅटीस भाजून घेऊयात. तर या ठिकाणी पहा कलर किती सुंदर असा आलेला आहे ना. हे पॅटीस खोबऱ्याची चटणी किंवा दह्यासोबत खूप सुंदर असे लागतात. माझ्या मुलीला तर हे पॅटीस असेच देखील खूप आवडतात. किंवा ह्या पॅटीसपासून तुम्ही उपवास स्टाईल चाट देखील करू शकता. तर तो कसा तयार केलेल्या पॅटीसवरती छान गोडसर असं दही, बटाट्याचा चिवडा, थोडंसं काळं मीठ आणि जिरी पावडर घातली ना तर उपवासाचा चाट देखील ह्या ठिकाणी तयार होईल. तर दोन्ही बाजूने छान पॅटीस भाजून झाल्यानंतर आता आपण काढून घेऊयात. येत्या आषाढी एकादशीला तुम्ही नक्की रताळ्याचे पॅटीस करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. उपवास स्पेशल मी रताळ्याची गुलाबजामची रेसिपी देखील अपलोड केलेली आहे, ती देखील तुम्ही जरूर पहा. तर या ठिकाणी पहा वरून छान कुरकुरीत असे पॅटीस झालेले आहेत ना आणि आतून छान मऊ लुसलुशीत असे पॅटीस तयार होतात. तरी उपवास स्पेशल रताळ्याची पॅटीसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.